कथेचं नाव आहे न जेवणारी बायको. फार फार वर्षापूर्वी टोकियो शहरापासून खूप खूप दूरवर असलेल्या एका छोट्या बेटावर एक तरुण राहत होता. त्या तरुणाचं नाव होतं तारो. तारो हा कंजूस होता. जंगलातून बांबू तोडून त्यापासून तो टोपली विणत असे आणि त्यावर आपला उदरनिर्वाह चालवत असे. तारो आपल्या मित्रांसह दूर डोंगरावर बांबू तोडण्यासाठी गेला होता. सकाळपासून काम करून सारेच जण थकले होते. दुपार झाली. पोटात कावळे ओरडत होते. सर्वांना खूपच भूक लागली होती. साऱ्यांनी आपापल्या जेवणाच्या पुरचुंड्या उघडल्या. जेवता जेवता ते सारेजण गप्पा मारू लागले. इकडच्या तिकडच्या गप्पानंतर प्रत्येकजण चांगला संसार करण्यासाठी चांगली बायको शोधणे महत्त्वाचं आहे यावर बोलू लागले. कोणी बायको घरकामात हुशार असावी असं मत व्यक्त केलं, तर कोणी ती काटकसर करणारी असावी असं सुचवलं. जेव्हा या विषयावर बोलण्याची पाळी तारोवर आली तेव्हा त्याने आपल्या अकलेचे तारे तोडण्यास सुरुवात केली. ए, सांग ना रे तारो, तुला कसली बायको हवी? एक मित्र तारोकडे मिश्किलपणे हसत म्हणाला. मला अशी बायको हवी की. क्षणभर तारो थांबला आणि पुढे म्हणाला, मला न जेवणारी बायको हवी. मग माझे पैसे वाचतील आणि मी खूप पैसे साठवू शकेल. तारोच्या मूर्ख विधानावर सारे मित्र हसले. काय मूर्ख विचार आहे तारो तुझा. अरे, प्रत्येकाला, अगदी प्राण्यांना, कीटकांना सुद्धा जिवंत राहण्यासाठी अन्नाची गरज असते. तुझा जर न जेवणाऱ्या बायकोशी लग्न करण्याचा विचार असेल तर तुला जन्मभर बिन लग्नाचा राहावं लागेल. मित्रांनी तारोला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तारो कोणत्याच मित्राचं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तारो हा एक नंबरचा महाकंजूस तरुण होता. त्याने आपला हेका काही केल्या सोडला नाही. जोपर्यंत न जेवणारी बायको मला भेटत नाही तोपर्यंत मी अविवाहित राहीन, हीच माझी प्रतिज्ञा. तारोच्या मूर्खपणाला त्याचे सारे मित्र पोट धरून हसले आणि सारे जेवण आटोपून आपापल्या कामाला लागले. असेच काही दिवस गेले. एक दिवस एका सदृढ आणि सुंदर दिसणाऱ्या स्त्रीने तारोच्या दरवाजावर टकटक केले. तारोने दरवाजा उघडला. आपल्या दारात एक सुंदर स्त्री पाहून तो क्षणभर गोंधळला. तुमचं नाव तारो ना? त्या स्त्रीने आपल्या नाजूक आवाजात तारोला विचारलं. होय, मीच तारो. माझ्याकडे काय काम आहे आपलं? मी असे ऐकले की तुम्हाला न जेवणारी बायको हवी आहे म्हणून. हो हो, तुम्ही ऐकलं ते अगदी बरोबर आहे, उतावळ्या मनाने तारो म्हणाला. मी भातच काय पण काहीही खात नाही. मी कधीच जेवत नाही. मी जर तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही माझ्याशी लग्न करू शकता. तारोला आपल्याला हवी तशी बायको स्वतःच्या पायाने आपल्या घरी चालत आली याचा खूप आनंद झाला. तो उत्सुकतेने म्हणाला, जरूर जरूर, काहीही न खाणाऱ्या बाईशीच लग्न करण्याची माझी प्रतिज्ञाच आहे तशी.
तारूला आनंदाचं नुसतं भरतं आलं होतं. आपल्या विचाराला आपले मित्र हसले होते, पण न जेवणारी स्त्री या पृथ्वीवर उपलब्ध आहे आणि ती आपल्याशी लग्न करण्यास तयार आहे, झालं तर अजून आपल्याला काय हवं? तारूने त्या बाईला ती कुठे राहते, कोणत्या कुटुंबातील आहे असं काहीही न विचारता घाईघाईने तिच्याशी लग्न केलं. झालं, एकदाची न जेवणारी बायको मिळाली. आता तिच्या जेवणाचे पैसे आपण वाचवायचे आणि खूप खूप साठवायचे याचा तारूला खूप आनंद झाला आणि तारूचा संसार सुरू झाला. तारूची बायको घरकामात अगदी हुशार होती. ती तारूचं घर स्वच्छ व नीटनेटकं ठेवू लागली. साफसफाई, धुनी भांडी आणि स्वयंपाक उत्तम प्रकारे करू लागली. एवढेच नव्हे तर तारूला ती टोपल्या विणायला मदतही करू लागली. बायकोच्या मदतीमुळे तारू जास्त टोपल्या बनवू लागला. त्यापासून त्याला जास्त पैसे मिळून त्याच्या उत्पन्नात वाढ झाली आणि खरोखरच आश्चर्य होतं, तारूची बायको खरोखरच काहीही खात नव्हती की जेवत नव्हती. आपल्याला अशी बायको मिळाली याचा तारूला सार्थ अभिमान वाटू लागला. देवा, किती भाग्यवान आहे रे मी, काय अद्भुत बायको मला दिलीस. देवा, तुझे लाख लाख आभार. तारू रोज मनातल्या मनात विचार करत देवाला धन्यवाद देऊ लागला. असेच काही दिवस गेले. उत्पन्नात वाढ झाली खरी तारूच्या, पण खरं तर त्याचे उत्पन्न अचानक घटू लागलं. त्याचं झालं असं, दिवसेंदिवस तारूच्या घरातील तांदूळ, डाळी, भाज्या आणि मिसो सूप संपू लागलं. खरं तर ते जास्त दिवस पुरायला हवं होतं, कारण त्याची बायको जेवतच नव्हती. तरीसुद्धा घरातील अन्नधान्य पूर्वीपेक्षा खूप लवकर संपू लागले. तारू विचार करू लागला, माझी बायको तर अन्नाचा एक कणही खात नाही, तरीसुद्धा घरातील अन्नधान्य पूर्वीपेक्षा खूप लवकर संपू लागले. तारू विचार करू लागला, माझी बायको अन्नाचा एक कणही खात नाही, तरीसुद्धा घरातील अन्नधान्य लवकर कसं संपतं? कोणीतरी चोर आपल्या घरातून ते चोरत असावा. मनातल्या मनात तारू पुटपुटला. तारूने बायकोला खाताना कधीच पाहिले नव्हते. ती दिवसभर घरात राब राब राबत होती, त्याला हवं ते करत होती. तारूच्या सर्व कामात खंबीरपणे मदत करत होती. असेच दिवस चालले होते. घरातील तांदूळ, भाज्या भराभरा संपत होत्या. तारू चांगलाच गोंधळात पडला होता. मी एकटा खाणारी व्यक्ती घरात असून सर्व अन्नधान्य संपतं तरी कसं? तारू सतत विचार करत होता. नक्कीच कोणीतरी चोर चोरी करत असणार आणि मला मूर्ख बनवत असणार, नाहीतर माझी बायको दुसऱ्या माणसांना जेवू खाऊ घालत असणार. मी टोपल्या विकायला बाजारात गेलो की माझ्या पाठी तेच करत असणार. या निष्कर्षावर येताच तारूनं नक्की काय घडतंय हे शोधून काढण्याचा मनातल्या मनात निश्चय केला.
दुसऱ्या दिवशी सकाळी तारो आपल्या बायकोला म्हणाला, मी आज दुसऱ्या गावाच्या बाजारात टोपल्या विकायला जातोय. मला रात्री यायला खूप उशीर होईल. त्याच्या बायकोने समजलं अशा अर्थाने मान डोलावली. त्याचा डबा भरून दिला आणि तारो टोपल्या घेऊन त्या विकायला बाजारात निघाला. परंतु खरी गोष्ट अशी होती की तारो बाजारात गेलाच नाही. तो घराच्या मागे गेला. घराच्या छपरावर चढला. त्याने घराची काही कौले काढली आणि घराच्या माळ्यावर गवताच्या गंजीत लपून बसला. माळ्याच्या फटीतून तारोला स्वयंपाकघरातील सारे काही स्पष्ट दिसत होते. तारो जाताच त्याच्या बायकोने घराचा दरवाजा आतून लावला. ती स्वतःशीच बडबडत होती, बरं झालं माझा नवरा उशिरा घरी येणार आहे ते. आता माझ्याकडे मज्जा करण्यासाठी वेळच वेळ आहे. आता मला जे हवं ते मी करणार. तारो माळ्याच्या फटीतून पाहत होता. त्याची बायको तरातरा स्वयंपाकघरात आली. तिने भरपूर तांदूळ घेतला, चूल पेटवली, तांदूळ स्वच्छ करून धुवून त्याचा भात भल्या मोठ्या पातेल्यात शिजायला ठेवला. असं आहे काय? एवढा भात शिजवून आता कोणाला खाऊ घालते ते बघूया आता, असं तारो मनात म्हणत फटीतून पुढे काय होतंय ते पाहू लागला. तारो पाहत होता, त्याला अजून एक आश्चर्याचा धक्का बसला. त्याच्या बायकोने भरपूर प्रमाणात प्रसिद्ध मिसो सूप बनवलं आणि ते 10 बाऊलमध्ये ओतून ठेवलं. अरे देवा, काय पाहतोय मी हे? खूपच पाहुणे बोलावलेत वाटतं हिने घरी, तारो मनातल्या मनात चिडून बोलत होता. जेव्हा भात चांगला शिजला तेव्हा तारोच्या बायकोने त्याचे 40 मुटके म्हणजे गोळे केले. एका मोठ्या भांड्यात तिने ते भाताचे गोळे व्यवस्थित मांडले. त्यावर वाफाळलेले चवदार स्वादिष्ट सूप भरपूर प्रमाणात ओतलं. आता पाहुणे नक्कीच येणार, बघूया कोण आहेत हिचे पाहुणे, चिडलेला तारो मनात म्हणत होता. पण तारो पाहतो तर काय, तारोची बायको उभी राहिली. तिने डोक्यावर बांधलेले केस मोकळे सोडले. अरेच्चा, हे काय आणि नवीन, तारो मनात पुटपुटला. आता ही मोकळे केस सोडून काय पिंगा घालते की काय? पण पुढच्याच क्षणी स्वयंपाकघरातील ते भयानक दृश्य पाहून तारो हादरला. अगदी माळ्यावरून पडलाच असता तो. त्याने पाहिले की त्याच्या बायकोने केस मागे सारले. तिचे केस मागे सरकताच त्याने पाहिले की डोक्याला एक भलं मोठं आव असलेलं तोंड होतं. त्याची बायको एक एक भाताचा गोळा हातात घेऊन डोक्यावरच्या त्या आव असलेल्या तोंडात टाकत होती आणि ते तोंड भराभरा तो भात आणि सूप चटाचटा खात होते. भात खाऊन झाल्यावर त्याच्या बायकोने 10 बाऊल भरून सूप सुद्धा त्या तोंडात टाकलं. मचमच आवाज करत त्या तोंडाने ते सूप संपवून टाकलं. ते भयानक दृश्य पाहून तारो भीतीने पांढरा फटक पडला. किती चवदार, किती स्वादिष्ट आहे सूप. आज भात खूपच मस्त झाला आहे आणि सूप तर किती छान लागत होते.
आज मस्त मेजवानी झाली, तारोची बायको असं म्हणाली आणि बायकोच्या डोक्यावरच्या तोंडातून एक मोठी ढेकर ऐकू आली. बायकोने राहिलेला सारा भात आणि सूप त्या तोंडात टाकलं. पुन्हा मचमच आवाज करीत त्या तोंडानं ते सारं चटकन खाऊन टाकलं. तारो पुन्हा पुढे काय होतंय ते पाहू लागला. त्याच्या बायकोने डोक्यावरचं तोंड पुसलं, मागे टाकलेले केस पुढे घेतले आणि डोक्यावरती बांधून त्याचा छानसा आंबाडा घातला. त्यानंतर तिने भात शिजवल्याचे व सूप बनवलेली भांडी स्वच्छ घासून पुसून ठेवली. चुलीजवळचे सारे खरकटे काढून साफसफाई केली. सारी कामे आटोपून ती टोपली विणायला बसली. अरे बापरे देवा, मला वाचव, वाचव रे देवा, भीतीने थरथरत तारो म्हणाला. पानाप्रमाणे होणारी त्याच्या शरीराची हालचाल काही केल्या थांबेना. अरे देवा, माझी ही बायको म्हणजे चेटकीण आहे तर, सुंदर स्त्रीच्या रूपातील चेटकीण. न जेवणारी बायको मला हवी होती. काय मूर्ख होतो मी. आता ही चेटकीण माझ्या घरात माझी बायको बनून राहते. आता मी काय करू? तारो विचार करत होता. संध्याकाळ झाली, चांगला अंधार पडला. तारो हळूच माळ्यावरून छपरावर आला. तेथून तो मागच्या बाजूने खाली उतरला. तो हळूच घरात शिरला. जणू काही खूप प्रवास त्याने केला आहे असं भासवलं. त्याच्या बायकोने नवऱ्याचं स्वागत केलं. प्रवास कसा झाला, टोपल्या किती विकल्या, पैसे किती मिळाले अशा चौकशा केल्या. बायकोच्या प्रश्नांना उत्तरं देत तारो म्हणाला, हे बघ, मी खूप दमलोय. मी आता काही जेवणार नाही. मला खूप झोप आली आहे. त्यावर त्याची बायको म्हणाली, आपल्या संसारासाठी तुम्हाला खूप लांबच्या बाजाराला जावं लागतं, त्याबद्दल मला क्षमा करा. तुम्ही विश्रांती घ्या, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तारोच्या बायकोने त्याच्याकडे हसून पाहिलं. तारोने तिचा निरोप घेतला आणि तो झोपायला गेला. दुसऱ्या दिवसाच्या संध्याकाळपर्यंत तो गाढ झोपला होता. संध्याकाळी तो उठला, जेवला. त्यानंतर त्याची बायको त्याला लाडे लाडे म्हणाली, माझ्याबरोबर बांबूच्या खोलीत चला ना. काल मी एक मोठी टोपली विणली, पहा तरी कशी विणली ती. मला खात्री आहे की ती विकून नक्की आपल्याला खूप पैसे भेटतील. आता तारोला कळून चुकलं होतं की त्याची बायको एक चेटकीण आहे. तिच्याबरोबर सोबत टोपल्या बनवण्याच्या खोलीत जाताना त्याला खूप भीती वाटत होती. खोलीत खूप टोपल्या त्याने करून ठेवल्या होत्या. एका मोठ्या टोपली शेजारी उभे राहून बायकोने तारूला हाक मारली, या ना इकडे, बघा ना मी कशी टोपली बनवली ती. तुम्ही दुसऱ्या गावी बाजारात गेला होता ना, त्यावेळी विणली मी. बघा तरी किती मजबूत आणि मोठी आहे ती. इकडे येऊन नीट बघा ना. तारोची बायको तारोला जवळ बोलावू लागली. तारो टोपलीजवळ आला आणि डोकावून टोपलीत पाहू लागला आणि त्याच वेळी बायकोने तारोला असा काही जोरात धक्का दिला मागून की विचारायची सोय नाही. त्याचे दोन्ही पाय धरून त्याला बायकोने टोपलीच्या तळाशी ढकलून दिलं. अगदी खोल तळाशी फेकूनच दिला.
तारो भीतीने थरथर कापू लागला. पाहता पाहता त्याची बायको मूळ चेटकिनीच्या रूपात आली. चेटकीणच ती खूप भयंकर दिसत होती. ती हा हा म्हणता म्हणता उंच आणि मोठी होत गेली. तिच्या काळ्याभोर डोळ्यात लाल लाल विस्तव जणू पेटला होता. तिचे अणकुचीदार दात आणि सुळे लकलकत होते, जणू तोंडाच्या गुहेत वाघच बसला होता. तिच्या डोक्यावरील दोन मोठी शिंगे वर येऊन वळणदार होत वर गेली होती. तिने टोपली एका झटक्यात उचलली. आतमध्ये तारो एका कुशीवर आपटला. पाठीवर टोपली घेऊन चेटकीण डोंगराच्या दिशेने सुसाट पळत सुटली. हा हा म्हणता गाव दूर गेले. जंगल लागले. जंगलामधून चेटकीण पळत होती. ते घनदाट जंगल संपले. खडकाळ रस्ता सुरू झाला. दगडावरून उड्या मारत चेटकीण धावत होती. प्रत्येक उडीसरशी तारोला भयानक धक्के टोपलीत बसत होते. मग उथळ पाण्यातून जाणाऱ्या रस्त्यावरून ती चेटकीण पुढे निघाली. मग काटेरी झुडपांची वाट लागली. ती पळत होती, उड्या मारत होती. मध्येच ती हवेत तरंगत तरंगत पुढे सरकत होती. हवेत उंच उंच उडत होती. अखेरीस जंगलाच्या शेवटच्या टोकाला चेटकीण येऊन पोहोचली. ती मोठ्याने हाका मारू लागली, अगं या या, लवकर या, बघा तरी मी काय आणले. चांगला मोठा चविष्ट मासा आणलाय. चांगली मेजवानी करूया आपण. झाडाझुडपातून भराभरा अनेक चेटकिनी बाहेर आल्या. टोपलीभोवती कोंडाळे करत डोकावत त्या विचार करू लागल्या, बघू तरी कसला मासा आणला आहेस तो. अगं पुरुष आणलास की बाई? मी एका पुरुषाला आणले, पुरुषाला. तो आता तळाशी आहे टोपलीच्या. भीतीने आधीच अर्धमेला झालाय तो. हा हा हा, चेटकीन विकटपणे हसत म्हणाली. आणि त्याच वेळी टोपलीमध्ये पडलेल्या तारोला चेटकीन बायकोच्या खांद्यावरच्या टोपलीच्या वर एक झाडाची फांदी दिसली. झाडाची फांदी जवळजवळ टोपलीच्या आत आली होती. मनात सुटकेचा विचार येताच तारोने चटकन फांदीचे टोक पकडले आणि तो टोपलीच्या बाहेर आला. झाडावर चढून दुसऱ्या बाजूने उतरला आणि डोंगराच्या खाली जोरात पळत सुटला. तारूच्या चेटकीन बायकोला तारू पळून गेल्याचे ठाऊक नव्हते. ती आपल्या इतर चेटकिनींना भेटण्यात आणि सर्व बाकीच्या चेटकिनींना मेजवानीचं आमंत्रण देण्यात दंग झाली होती. आता बघा हा मोठा मासा, असं म्हणत तिने खांद्यावरची टोपली खाली ठेवली. चला या आणि सुरू करूया मेजवानी. पण ती मोठी टोपली तर रिकामी होती. मासा पळून गेला वाटतं. तो फार दूरवर पळून जाऊ शकत नाही. चला त्वरा करा, आपण त्याला वाटेतच पकडूया आणि खाऊन टाकूया. सगळ्या चेटकिनी एका सुरात ओरडल्या. कुठे पळतोस रे मूर्खा? साऱ्या चेटकिनी गरजल्या. कुठे लपशील? तुला आम्ही खाऊन टाकणार. आमच्या हाती सापडच आता तू.
भुकेनं वखवखलेल्या त्या चेटकिनी आपले तीक्ष्ण दात करकरा वाजवत होत्या. धारदार नखाने केस ओढत होत्या, डोके खाजवत होत्या. त्यांचे आगीने पेटलेले लाल डोळे तारोचा पाठलाग करत होते. त्या जोरात धावत होत्या. तारो आणि त्यांच्यातलं अंतर क्षणाक्षणाला कमी होत होतं. त्यांच्या तोंडातून बाहेर पडणाऱ्या आगीच्या ज्वालांनी तारोला चटके बसत होते. मी नक्कीच मरणार, मी मरणार, मला त्या पकडणार, खाऊन टाकणार. पळत पळत तारो विचार करत होता. त्याचा चेहरा भीतीने पांढरा पडला होता. पळून पळून तो खूप थकला होता. त्याच्या पायात अधिक पळण्याची शक्ती उरली नव्हती. अचानक तारोची नजर खूप वाढलेल्या, दाट उगवलेल्या लसणाच्या शेतावर गेली. मला लसणाच्या शेतात लपायला हवं, तारोने चटकन विचार केला. आता मागून कोणी पाठलाग करताना दिसत नाही. तारो चटकन लसणाच्या शेतात गेला. उंच वाढलेल्या लसणाच्या रोपात त्याने अंग झोकून दिले. जणू काही तो मरून पडला होता. त्याचा श्वास जणू थांबला होता. चेटकिनींचा आरडाओरडा जवळ, अगदी जवळ येत होता. शेवटी त्या अगदी लसणाच्या शेताजवळ आल्या आणि काय आश्चर्य, साऱ्या चेटकिनी अचानक लसणाच्या शेताबाहेर थांबल्या. थांबा, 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 आपण पुढे जाऊ शकत नाही. हा लसूण आहे, लसूण. जर त्याचा आपल्याला स्पर्श झाला तर आपली राख होईल, आपण मरून जाऊ. पटापट साऱ्या जणी, तर असं तारोची चेटकीन बायको म्हणाली. तशी दुसरी तिच्या सूचनेला होकार दर्शवत म्हणाली, हो ग हो, पण किती छान मासा गमावला आपण, किती भयंकर. चला चला ग, परत जाऊ, दुसऱ्या कोणाला तरी शोधून खाऊ. मोठमोठ्याने आळोके पिळोके देत, जांभया देत साऱ्या चेटकिनी डोंगरावरील जंगलाकडे पळत सुटल्या. तारोचा भीतीने जीव अगदी अर्धमेला झाला होता. तो शांतपणे लसणाच्या शेतात पडून राहिला. रात्रभर तो सावधपणे पडून होता. आपण आता वाचलो आहोत याचा त्याला फार फार आनंद झाला होता. मला आधी ठाऊकच नव्हतं की लसूण माझी चेटकीणपासून सुटका करू शकेल म्हणून. सकाळ होताच तारो उठून बसला. त्यानं भरपूर लसणाची रोपे उपटली. काही रोपे कमरेला बांधली, काही केसात बांधली. भरपूर रोपे त्याने आपल्या डोक्यावर घेतली. एक मोठा लसणाच्या रोपांचा भारा घेऊन तारो आपल्या घरी आला. जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा त्याने सारी लसणाची रोपे जिकडे तिकडे टांगली. दरवाजा खिडक्यांवर सुद्धा टांगली. घराच्या छपरावर ठेवली. आपल्या घरात आता कोणी चेटकीण येऊ नये म्हणून जणू त्याने चोख बंदोबस्त केला होता. काही दिवसातच तारो सुधारला. त्याने कंजूसपणा सोडला. त्याने एका सुंदर मुलीशी लग्न केलं. ती मुलगी सर्वसामान्य मुलींसारखी होती, म्हणजे तिला जेवायला आवडत होतं आणि दोघांनी खूप वर्षे सुखाने संसार केला.